अँड आता
नवीन चैन केली तर खुश आहे तुषार.
Hello everyone, so welcome back to another vlog. So guys, स्वागत करतो माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. सो गाईज, आज आहेत गणपती आणि गणपतीचा पहिला दिवस आणि आमच्या गावात गणपतीचा पहिला दिवस हा कसा असतो, काय असतो आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू सोबत राहा आणि आजचा ब्लॉग तुम्हाला गणपतीचा पहिल्या दिवसात आरती, आमच्या गावातील आरती आणि आमच्या फ्रेंडच्या घरात होणारी आरती कशी असते तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू सोबत राहा आणि आजचा ब्लॉग तुम्ही
बघ आता. रामकृष्ण हरी मोरया. चला ये, चला पुढे जायचंय. ये याचा आहे ना कधी माहिती आहे.
अरे तीनच बोला त्या. So guys, आता झाली इथं प्रेमच्या घरी आरती झालेली आहे. अँड आता
नवीन चैन केली तर बघ खुश आहे. ए तुषार, ए तुषार थांब. तुषार,
Welcome to
new vlog. आता आरतीचा ब्लॉग आहे. सो गाईज, आता झाली इथं प्रेमच्या घरी हा, प्रेमच्या घरी झाली आरती.
आमच्या घरी झालो आता.
आ जाओ बॉस, दिखाऊंगा.
एकदम आम्ही टॉप आज आहे ना मालक.
टॉपचं आहे सगळे हे टॉपचं. ए ए कुर्ता, ए ए पम्या, कुर्तेवाले जरा बाजूला व्हा रे. कडक कडक काय भाई. सो आता कसं तो आमच्या इकडचं कसं असतं माहिती आहे ना, प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती करायची असते. चला निघलो, जाऊया. प्रेमच्या घरी तर आरती झाली. आता हे नको, आता कोणत्या घरी आहे रे? कोणत्या घरी का? मग? चला आता आपल्या तिथं जायचं आहे, तुषारांच्या घरी जायचं आहे. तुषार थांब.
बकऱ्या एकत्र चरायला जाते आणि वाघ एकटा शिकार करते.
नवीन चैन बनवली तर खुश आहे भाई. किती तोला? 50 तोला. ए तुषार, 50 तोला बनवलाय तर खुश आहे भाई आज. पण मला नाही वाटत खरी आहे काय. चला आता तुषारांच्या घरी पोचलो. जाऊ तुषारांच्या घरी. आमच्या शेठ लवकरच पोचले वाटतं.
चला तर आई जाऊ रे भाई. चैन बघ अशी कडक मध्ये दाखवते भाई. बच्चा चला. आलो आता तुषारच्या घरी. हा तुषारचा गणपती आहे. हो. दर्शन मात्रे मला कामाला पूर्ती देव देव जय.
जा जा.
विघ्नेश शेठ बघ. तो काय आहे दुसरा शेठ काय आहे? सो गाईज आता इकडची कंप्लीट झाली आरती. तुषारच्या घरी होती आरती, तुषारच्या घरी झाली कंप्लीट. आता निघलो आहे. आता कोणत्या प्रेमच्या यायचे का बाल्याच्या घरी?
त्यांचा मूर्त निघलाय काय?
लवेश सांगता हाय लवेश. लवेश तुमची शॉर्टकट घेऊन
शॉर्टकट मध्ये चमन बाल्यांची
हे शॉर्टकट, अरे शॉर्टकट घ्या.
चार
गणपती शंकर देवी. हा, चला आता बाल्याच्या घरी आलो. ड्रेसिंग बघा, हे टोपी घालती काय हो, दोन शब्द. मोरया.
तीन घेऊन.
चला घ्या रे. सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सेविती साधू संत वेदला माझा, वेदला माझा राजा जगी नेनत कोणी, नेनत कोणी, अवतार पांडू देवीले ज्ञानी, आरती जन राजा गोपिका नारी, नारद तुंबल गायन करी. देवा घडवले यज्ञं समर्पण नारायण हरी समर्पण. आत्वं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव माधवं कृष्ण वल्लभं जानकी नायक. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. वीर शंभो मज कोण तारी, भोलेनाथ की जय. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, मी देवी तो मस्तक देव संता. पुरी पुण्यभूमी पवित्र. गुलाबजाम, गुलाबजाम. गणपती बाप्पा. पहिला तुंबरा ये. ए उचल चल. कोला कोला भेटला? ए गुलाबजाम कोणला कोला भेटला? ए ढोल उचल ये. अरे, ए, हात वाटायला पाहिजे तुम्हाला. तर काही इकडची तर आरती झाली आता. बाल्याच्या घरी पण जाम भारी आरती झाली. आता आलो तर निकूच्या घरी. निकू पाहिलं. सो आता इकडची आरती झाली, आता निकूच्या घरी आलो. हो, एक कडक रे डेकोरेशन I झाली निको. नाही भाई, मार्केट डाऊनच केलास ना. मस्त बनवलंय, कडक वाटत.
तात्यांचा आवाज काय?
सो गाईज, आता पोहोचलो निकूच्या घरी आणि डेकोरेशन तर जाम मेहनत घेतली डेकोरेशनला. डेकोरेशन बद्दल काय बोलणार निकू? डेकोरेशन बद्दल काय बोलणार? डेकोरेशन बद्दल किती मेहनत घेतली?
4-4 वाजेपर्यंत जागा होतो रातभर.
नाही, सुंदर असं डेकोरेशन झालंय गाईज. आणि आमचा प्रेम पण आलाय. सो गाईज, आता निकूच्या घरी पण आरती झाली. डेकोरेशन तर भारी होता निकूचा या वर्षीचा आणि तुषारचा पण डेकोरेशन सुंदर आहे.
आपले व्हिडिओ काय पाहिजे?
आणि नंतर काढू आपण व्हिडिओ. चला, आता जाऊया कुंदनच्या घरी, कैलास भावांच्या घरी जाऊ. तिथं आपली आरती होणार आहे ही लास्ट आरती असणार आहे आपली.
पंख्याने मग जरा घाण केली मध्ये घाण केलं.
हा, पंखा. सो चला, आता पोहोचलो तिथं. हे डेकोरेशन बद्दल मला नंतर काहीतरी सांग दोन शब्द.
भाई, 4-4 वाजवलं 3 दिवस.
काय?
रात्री 4 वाजले.
दोन शब्द डेकोरेशन.
4 वाजवला काय?
सो चला आता.
करणने डोका दिला.
अभी बंद कर.
पाणी गोळा घे.
थंडा आणलाय आपल्याला. हे थंडा वगैरे घेतला का रे कैलास भाऊ? काय सोय बी आहे का? एक कडक कडक होऊ द्या. तर चला आता सुरू करूया. अरे बस झाला, पिला सगळे आता. जयूला दोन देस अजून. जयू जयू आलाय. सूर्यकोटी समप्रभ.
चला माऊली, चला नंतर या.
चला चला माऊली, चला भेटू नंतर.
तुमचे आभार आहे.
सुंदर अशी आरती झाली.
काही 150 वाला कुर्ता घातलाय आणि जाम गोड घातलाय.
हे आहे तो ये आपण आज बघ ह्योच वाटते रामकृष्ण.
कधी 150 वाला कुर्ता जाम गोड घातलाय. बाई मागडा आहे.
ती कधी येऊ 150 वाला काय?
150 आहे हो.
अरे 150 वाला आहे काय रे?
150 दोन.
150 बाबा आहे ना, 150 वालाच आहे काय रे?
मावडा खाईल म्हणे गणपती.
हे पुन्हा त्याचा जाम फॉर्म आहे.
सो गाईज, सगळे आरती कंप्लीट झाल्या आहेत. आता चला जेवायला, जेवायला चला. चला.